नमस्कार. तुमच्या पण मुलांना अजूनही इंग्लिश वाचन येत नसेल तर आजचा हा सेशन तुमच्यासाठी आहे. काय झालं, येत्या काही वर्षांपूर्वी ना कोरोना आला, लॉकडाऊन लागलं आणि बऱ्याच मुलांचा ना इंग्लिशचा बेस कच्चा राहिला आणि त्याच्यामुळे बऱ्याच मुलांना ना अजूनपर्यंत ना इंग्लिशचे स्पेलिंग तयार करता येत आहेत ना इंग्लिश वाचन करता येत आहे. तर याच्यावर आता नेमकं काय करायचं आहे? जर तुमचे मुलं पाच, सहा, सात, आठ वर्षाचे आहेत आणि त्यांना अजून पण वाचन करता येत नसेल तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. वाचन करण्यासाठी मुलांना काय काय येणं गरजेचं आहे ते आपण बघूया. पहिले तर ते साऊंड नीट करत आहेत का ते बघा. म्हणजे त्यांना एला ए ॲ म्हणतायत, बीला ब, सीला क, स, डीला ड म्हणतायत, हे येत आहे का ते बघा. इंग्लिशमध्ये ना एक चौदा खडी मिळते, तो चौदा खडीचा चार्ट हा अतिशय सोपा आहे. मुलांना तो शिकवायला पहिले सुरुवात करा. म्हणजे एक चार्ट आहे इंग्लिश आणि हिंदीवाला, क का की की, तर तिथे कच्या खाली कचं स्पेलिंग के का, के ए का, की के आय की, की के डबल ई की, कू के यू कू, कू के डबल ओ कू, के ई के, असे त्यांचे चौदा खडी आहे. की म्हणजे जेव्हा उकार येत आहेत तेव्हा कसा ओ लागतोय, यू लागतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तो चौदा खडी मुलांकडनं पाठ करायची. आता चौदा खडी पाठ करताना बऱ्याच महिलांना येणारा प्रॉब्लेम हा आहे की मुलांकडनं ती करायची कशी. तुम्ही मुलांना एक लाईन रोजची शिकवा, आज क, उद्या ख, परवा ग. एक वेळ अशी येईल की तुम्ही मुलांना दोन ते तीन वेळेस तुमच्या मागे बोलायला लावा आणि नंतरून दिवसभर मुलं त्यांचे त्यांचे येता जाता ते बघत राहतील. याचा चार्ट मिळतो जो घरात लावून टाका. पहिली गोष्ट, तुम्ही जर का मुलांकडनं चौदा खडी क्लिअर केली, खूप लवकर मुलांचे इंग्लिश वाचन सोपं होते. पुढचं आहे, मुलांना ब्लेंडिंग येत आहे का ते बघा. मुलांना वर्ड्स ब्लेंडिंग येणं खूप जास्त गरजेचं आहे. जर मुलांना ब्लेंड्स नाही आले तर मुलांना वाचनच जमत नाही. खूप मुलांना स्विमिंग, सिंगिंग ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या मुलांना नाही रीड करता येते. का? कारण की त्यांना ब्लेंडिंग जमत नाही आहे. रीडिंगचा बेसच ब्लेंडिंग आहे. जर तुमच्या मुलांना ब्लेंडिंग जमले तर तुमच्या मुलांना रीडिंग लवकर जमते. आम्ही मुलांसाठी रीडिंगचे क्लासेस आणलेले आहेत. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी ठेवलेली आहे. सोमवार ते शुक्रवार रात्री साडेआठ ते सव्वा नऊ हा क्लास असतो. जर तुमच्याकडनं ह्या गोष्टी शिकवण्या होत नसतील तर तुम्ही तुमच्या मुलांना हा क्लास जॉईन करू शकताय. फी आम्ही चारशे नव्याण्णवच ठेवली आहे, यासाठीच ठेवलेली आहे की प्रत्येकाला सहजरित्या जॉईन करता येईल. बरं, मुलांच्या इंग्लिश वाचनाचा आणखीन काय बेस आहे? मुलांना इंग्लिश वाचनासाठी सर्वात आधी जास्त गरजेची आहे ती म्हणजे मुलांचे साऊंड क्लिअर करून घेणं, मुलांची जी चौदा खडी आहे ती क्लिअर करून घेणं. मी ह्या सोप्या गोष्टी सांगत आहे, मी बऱ्यापैकी अवघडमध्ये जाऊ शकते, पण नाही, माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाला सोप्या पद्धतीने कसं काय रीडिंग करता येईल. रीडिंग करण्याची पद्धत ही स्टेप बाय स्टेप जाते. आता इथे खूप महिलांना वाटते की रीडिंग करायला मुलांना किती वेळ लागेल. पंचवीस ते तीस दिवसात मुलं रीडिंग करतात, जर का तुम्ही रोजची प्रॅक्टिस केली आणि तुम्हाला रोजचा अभ्यास कळाला तर.
मुलांना पहिले सोप्या गोष्टी शिकवा. आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, वी म्हणजे आपण, आम्ही. तर ह्या गोष्टी पहिले मुलांना वाचनाला शिकवा. हळूहळू मुलांना दोन अक्षरी शब्द शिकवा. ॲन, ॲम, is, अस ह्या गोष्टी शिकवा. अर्थ नाही आला तरी चालेल, पहिले तुम्ही त्यांच्या रीडिंगकडे लक्ष द्या. दुस तीस दुसरं त्यांना थ्री लेटर्स, थ्री वर्ड्स शिकवा. कट, पुट, कार, बस. मग पहिले कसं कट, बस, हट, मग हे यू वाले, मग ए वाले, कॅट, बॅट, हॅट, मॅट या गोष्टी मुलांना शिकवा. अर्थाकडे सध्या फोकस करू नका. काय होते, खूप पॅरेंट्स काय करतात, हां मग चल आता हॅट म्हणजे काय ते सांग. मुलगा अर्थ लक्षात ठेवेल की वाचन लक्षात ठेवेल? पहिले ला वाचनाकडे फोकस करा. एक वेळ येणार आहे तुमच्या मुलांना कळणार आहे हॅट म्हणजे हॅ हॅट म्हणजे टोपी. <coughs> ठीक आहे, पहिले मुलांच्या वाचनाकडे फोकस करा. एकच प्रोसेस चालू ठेवा. ठीक आहे, थ्री वर्ड झाल्यानंतर मुलांना हळूहळू तुम्ही फ्रूट्सचे नेम घ्या, मग ॲनिमल्सचे नेम घ्या. हे बघा, दहा वर्षापर्यंत ना मुलांना एक बेसच असतो अभ्यासाचा. फ्रूट्स, ॲनिमल्स आणि देणं, त्याच्यानंतर फ्लावर्स, ह्या गोष्टी पहिले मुलांकडनं करा. दहा वर्षापर्यंतच्या मुलांना बघा तुम्ही बुक्समध्ये पण काय आहे, इन्व्हायरमेंट बघायला गेलं ट्रीज नेम आहे आणि फ्रूट्स नेम आहे, बर्ड्स नेम आहे. इंग्लिश पण बघायला गेलं तर इंग्लिशमध्ये पण काय आहे तेच आहे. ठीक आहे, सो मुलांचा पहिले बेस हा आहे की तुमच्या मुलांना सगळ्या फळांची नावं यायला हवी, भाज्यांची नावं यायला हवी. त्याच्यासाठी मदर्सलासुद्धा ते यायला हवं. बऱ्याच महिलांना आज कोणती भाजी बनवली मुलं जेव्हा विचारतात तेव्हा त्या महिला मुलांना असं कधीच सांगत नाही की आज आज आपण कॅबेज बनवला, पत्ताकोबी बनवली आहे. सो प्लीज पहिले महिला महिलांनो तुम्ही मदर इंग्लिश स्पीकिंगचा क्लास करा. आमच्याकडे तो पण अवेलेबल आहे. जेव्हा आईला इंग्लिश येते मुलगा लवकर इंग्लिश शिकतो. तर मुलांच्या इंग्लिशची सुरुवात ही आपण ह्या पद्धतीने घेऊ शकतो. आणखीन पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे ज्यामध्ये तुम्हाला मी डिटेल सिलेबस देणार आहे की मुलांचा इंग्लिश वाचन कच्चं असेल तर तीस दिवसात मुलांकडनं कुठलं वाचन आपल्याला करायचं आहे, कुठला अभ्यास करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या मुलांचं इंग्लिश वाचन होईल. आणि ज्यांना पण आपल्या मुलांचा इंग्लिश वाचनाचा अभ्यास घेता येत नसेल, आमच्याकडे सोमवार ते शनिवार रोज रात्री साडेआठ ते सव्वा नऊ इंग्लिश रीडिंगचे क्लासेस चालू आहे, ज्याची फी फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. यामध्ये फक्त आणि फक्त वाचन शिकवलं जाणार आहे की वाचायचं कसं, यामध्ये दुसरं काहीच शिकवलं जाणार नाही. फक्त ज्या मुलांना इंग्लिश वाचन जमत नाही त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण मुलांच्या वाचनाचा बेस कसा बनवायचा. डिटेलमध्ये अर्ध्या तासाचं झूमवर सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.